शासकीय नियमांचे उल्लंघन करत संगमनेर ते पारेगाव सिन्नर हद्द जोडणारा नवीन रस्ता जिओ कंपनीच्या ठेकेदाराने शासकीय परवानगी न घेता दोन ठिकाणी मोठे खड्डे खोदून निकामी केला आहे. नवीन बांधलेल्या रस्त्यांवर खड्डे खोदल्याने नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी PWD आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही कारवाईस विलंब होत असल्याचे दिसून येत आहे. घटनास्थळी संगमनेर नगरपालिकेचे अधिकारी देखील येऊन पाहणी करत रस्ता बुजवण्याचे काम करत होते, तरी मात्र जिओ अधिकाऱ्यांची दादागिरी सुरू असल्याचे दिसून येत आहे. काम थांबवल्यानंतरही जिओ कंपनीचे अधिकारी दादागिरी करत रस्ता खोदण्याचे काम पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करत असल्याचे उघड झाले आहे. नगरपालिकेच्या हद्दीतील परवाने काढून ग्रामीण भागातील रस्त्यांची तोडफोड सुरू केल्याचा सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख यांनी केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने अर्थातच PWDने संबंधित ठेकेदारावर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात कोणीही रस्ता फोडणार नाही अशा आशयाची मागणी केली आहे. जिओच्या ठेकेदाराकडून संगमनेर पारेगाव मार्गावर खड्डेराज सुरू केले आहे. याबाबत सविस्तर माहिती सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख यांनी NEWS NMPशी बोलताना दिली आहे.
मौजे संगमनेर ते पारेगाव सिन्नर हद्द रस्ता जोडणारा कुरण मार्गे हा शासनाने 8 कोटी निधी मंजूर करून रस्त्याचा काम केलेला आहे. रस्त्याचं काम अर्धा काम झालेलं आहे. त्या अर्ध्या कामामध्ये काही लोक अज्ञात व्यक्तींनी रस्ता फोडला होता. तर मागच्या महिन्यात आम्ही साहेबांना ज्या लोकांनी फोडला होता त्यांचे व्हिडिओ क्लिप वगैरे पाठवून आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे त्यांच्याकडं मिसाळ साहेबांकडे पाठवलं होतं, पोलीस स्टेशनला पाठवलं होतं, परत सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे पाठवलं होतं, पण काही उपयोग झाला नाही. शासनाचा एवढा खर्च करून लोक रोड फोडू राहिले, त्यांच्यावर काही कारवाई होऊन राहिली. आम्ही ग्रामपंचायत कुरणचा ठराव देऊन ते ठराव सगळीकडे पाठवलं, कलेक्टर साहेब महोदयांना पण पाठवलेलं आहे. माननीय कलेक्टर महोदयांकडून पण काही आम्हाला आलेलं नाही आहे. तर मी आता तुम्हाला सांगतो, आता परत अजून आहे ना जिओ कंपनीचा परत एक टावरचं काहीतरी काम चालू आहे. त्यांनी विनापरवाना 2 ठिकाणी मोठमोठे खड्डे खोदून आणि रोड फोडून टाकलेला आहे. आम्ही अभियंता वरपे साहेबांना सूचना केली, त्यांनी त्यांचे जे सहाय्यक कर्मचारी त्यांना पाठवलं, त्यांनी त्या याला सूचना दिली, पण ते फक्त सूचना देऊन जातात. ते सूचना दिल्यावर त्यांनी काही कारवाई करावा. माझं म्हणणं आहे का ते विनापरवाना त्यांनी एवढा मोठा रोड फोडलेला आहे, तो रोड तात्काळमध्ये तो फोडलेला रोड बनवून द्यावा. मी ते काम त्याचं जिओचं काम बंद पाडलेलं आहे. तुम्हाला चार चार तो ठेकेदार चार चार वेळा फोन करतोय. मी अभियंता साहेबांना फोन करून सगळं सूचना दिलेली आहे. मी अभियंता साहेबांना, वरपे साहेबांना विनंती करतो का आपण आपला कर्मचारी पाठवून शासनातर्फे, आपल्या सार्वजनिक विभागातर्फे त्या ठेकेदारावर कारवाई करावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, जेणेकरून याच्यानंतर कोणीही रोड फोडणार नाही. जर आपण असं केले नाही तर मी सगळे कुरणचे ग्रामस्थ, सुकेवाडीचे ग्रामस्थ घेऊन आपल्या PWDच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे. मी तुम्हाला सांगतो का ज्या ठिकाणी चौफुली आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकावं, जेणेकरून ॲक्सिडेंट टाळतील. असं काही झालेलं नाही. नुसता जो जो ठेकेदार आहे त्यांनी काम करून गेलेला आहे रस्त्याचा आणि आता अर्धवट जो काम राहिलेलं आहे त्याचीही मुद्दत संपलेली आहे. संपलेली असताना NK गाडे साहेब अजून काम पुरं करत नाहीये. त्याच्यानंतर तो दुसऱ्या ठेकेदाराने अर्धा काम करून गेलेला आहे, त्याचं काम झालेलं आहे, परंतु नवीन काम रोड फोडू राहिले. हे सार्वजनिक बांधकामचे जे मंत्री आहे शिवेंद्रराजे भोसले साहेब, त्यांचे मी परत त्यांना एक वेळेस मी विनंती करतो की साहेब, आपण स्वतःहून लक्ष घालावा आणि त्या रोडची परत परत ज्या कोणी याच्यानंतर फोडणार नाही याची दखल घ्यावी. हे आमच्या सर्व कुरण गावातर्फे मी कळकळून विनंती करतो.